नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ, एक जुलैपासून थकबाकी मिळणार परत. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये लक्षणीय वाढ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. सध्याच्या महागाईच्या पार्श्वभूमीवर ही वाढ महत्त्वाची मानली जात आहे. महागाई भत्त्यातील वाढीचे स्वरूप बघा. राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या mahagai bhatta एक जुलै दोन हजार तेवीस पासून बेचाळीस टक्क्यावरून सेहेचाळीस टक्के करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही चार टक्क्याने वाढ कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनावर आधारित असेल. महत्त्वाची बाब म्हणजे या वाढीसोबत जुलै ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या कालावधीतील थकबाकीही कर्मचाऱ्यांना देण्यात येणार आहे. ही रक्कम नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या वेतनासोबत रोखीने अदा केली जाईल. तर पहा, सरकारी तिजोरीवरील आर्थिक भार. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर दरमहा एकशे ऐंशी ते दोनशे कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. मात्र कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी हा खर्च करण्यास सरकार तयार आहे. महागाईशी सामना करण्यासाठी ही वाढ उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. पुढे बघा, केंद्र सरकारच्या धर्तीवर निर्णय. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने केंद्र सरकारप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक जुलैपासून चार टक्क्यांनी वाढ करण्याची मागणी केली होती. राज्य सरकारने ही मागणी मान्य करून केंद्राच्या धर्तीवर निर्णय घेतलेला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच राज्य कर्मचाऱ्यांनाही या वाढीचा लाभ मिळणार आहे. महागाई भत्त्यातील ही वाढ राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निश्चितच दिलासादायक आहे. वाढत्या महागाईचा सामना करण्यासाठी ही वाढ उपयुक्त ठरेल. सरकारने कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतल्याचे यातून दिसत आहे. तसेच भविष्यात देखील अशा प्रकारच्या वाढी होण्याची अपेक्षा आहे. कर्मचाऱ्यांच्या इतर मागण्यांबाबतही सकारात्मक चर्चा सुरू असल्याने त्यांच्या समस्या सोडवण्याकडे सरकारचा कल असल्याचे स्पष्ट होत आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.